हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
तर सर्व सर्व माझा नमस्कार.
हां.
तीस डिसेंबर आहे आणि या यावेळी नववर्षाची उद्या नववर्षाची सुरुवात होतीये वीस वीसशे पंचवीस.
हं, हं. बरोबर.
तर स्वामी समर्थांचं नाव घेऊन आपण नववर्ष येणाऱ्या सर्व संकटांना सामोरं जायचं आहे.
हां, हां. हो. <chuckles>
नाहीतर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं आपल्या माऊलीचं आपल्याला आहेच आश्वासन.
हो, हो.
आणि त्याच्यामुळं खूपशी आपले संकट जे आहेत ती नाहीशी होते.
बरं. हं.
तर आज आज जो मी हे अनुभव सांगणार आहे तो दिवे आगर हे कोकणातलं तळ तोळ कोकणात नाही, वरच्या कोकणातलं एक आहे, म्हणजे असं गाव वजा आहे.
बरं. हां. हं. हं, हं, हं.
तर तिथं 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 असं तिथं सोन्याच्या ग गणपतीच्या मुखवट्याची गोष्ट सांगणार आहे. आणि ते ती कशी ती माझ्याशी कशी सल म्हणजे रिलेटेड आहे, कशी जोडलेली आहे हे पण सांगणार आहे.
बरं, बरं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर युनिक आहे.
हं.
तर अ, अ, साधारण सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव संकष्टी चतुर्थी दिवशी मौजे दिवे दिवे आगर श्रीवर्धन इथं द्रौपदी धर्मा पाटील या आजी होत्या.
हां. हं. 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 हं.
साधारण त्या आजी सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे होते. तर त्यांच्या याच्यामध्ये बागकाम करत असताना त्यांच्या याच्यामध्ये एक पेटी मिळाली आणि त्या पेटीमध्ये वरच्या साईडला एक साधारण अ पातळ म्हणजे कपडे होते.
बरं. हं. हां. बरं. हं.
ते कपडे काढला त्यांनी तर तिथं त्याच्यावर एक सोन्याचा अ सोन्या सोन्याचा याच अ मुखवटा, सुवर्ण गणेशाचा मुखवटा होता, सोन्याचा पत्र्याचा असणारा, आणि तो खूप जुना होता मुखवटा.
हां. हं. हं. अच्छा, हां. हां, हां, हां.
तर सगळ्या याच्यामध्ये ती ती हे बातमी पसरली की आजीच्या शेतामध्ये असा असा सुवर्ण गणेश मुखवटा सापडलाय म्हणून.
हं. हं.
मग त्या आजीनं काय केलं, तिथं एक छोटंसं मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामध्ये तो मुखवटा ठेवून दिला.
हां, हां, हां. हं. हं, हं. हं.
पण त्या काळामध्ये ही बातमी साधारण दोन हजार साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालची आहे.
हां. हं. हां.
त्या काळामध्ये एवढं प्रोटेक्शन नव्हतं ना.
हं.
तर त्यांच्या त्याच्या काळामध्ये त्यांनी काय केलं, असं देवाऱ्यावर आपण देवाऱ्यावर ठेवतो तसा तो सोन्याचा
हां. हां.
हां.
मुखवटा ठेवून दिला.
हां.
मग आजूबाजूला लोकांना कळ कळल्यावर खूप लोकं यायला लागली दर्शन घ्यायला वगैरे, रांगाच्या रांगा लागायला लागल्या.
हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि खूप आणि कसं आहे त्या आजीचं आणि त्या याच्यामध्ये प्रोटेक्शन वगैरे त्यावेळी सिक्युरिटी एवढी साधनं नव्हती.
बरोबर. हां, हां.
तर त्या काळामध्ये भाऊ, माझा भाऊ, भावजय वगैरे माझ्या पाठचा आहे, तो दिवे आगरला म्हणजे मुरुड जंजिरा वगैरे बघायला गेलेले.
हां. हं. हं. हां, हां, हां.
मग त्यांनी त्या मुरुड जंजिरा वगैरे त्या रूटवर गेल्यावर त्यांनी दिवे आगर पण येतं, तर त्यांनी मला सांगितलं की ज्योती असं असं दिवे आगरच्या तिथं सोन्या सोन्याचा मुखवटा असलेल्या गणपतीचं मंदिर आहे, तू बघून ये.
हां. हं. हं. अच्छा. हां.
तर मला खूप छान म्हणजे मला खूप उत्सुकता लागली की तिथं एक कोकणामध्ये सोन्याचं मुखवटा असलेल्या गणपतीचं मला बघायचंय म्हणून.
हां, हां. हो, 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 हो.
मग याच्यामुळे मला काय एक एक दीड वर्ष मला काय ते जाणं झालं नाही.
हां, हां.
मग मीनवाईल मग साधारण दोन हजार तेराला मी तेराला मी मला योग आला की कोकणामध्ये फिरायचं, तर मुरुड जंजिरा वगैरे बघायला गेले.
हं. हं. हं, हं, हं. हं.
त्यावेळी मी तिथं दिवे दिवे आगरच्या तिथं गेले त्या मंदिरामध्ये.
हं. हं, हं, हं.
तर ऑलरेडी सांगायचं म्हणजे दोन चार चोवीस मार्च दोन हजार बारा रोजी या गणेश मंदिरावर दरोडा पडला आणि तो मुखवटा चोरीला गेला.
हं, हं. हं, हं. अय्या!
हो, आणि कसं आहे, तो मुखवटा चोरीला गेल्यावर तो कोणी चोरला वगैरे त्या काळामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा नव्हते वगैरे नव्हते ना, कुलप तोडून वगैरे कोणी घेतला वगैरे काय त्याचा कल्पना आलेली नाही लोकांना.
हं. नव्हतं एवढं. हां, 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 हां. हां. हां, हां, हां.
आणि या सगळ्या लोकांना त्यावेळी दोन हजार तीन मध्ये तेरा मध्ये मी गेले तिथं दिवेआगरमध्ये, तर देवाची त्यांनी साधी मूर्ती वगैरे ठेवलेली आणि तिथं वरती त्या मुखवट्याचं सोन्याचा मुखवटा असलेला गणपतीचं हे होतं चित्र.
हं. हां, हां, हां. हां. हं. हां. हां.
म्हटलं देवा, माझ्या डोळ्यातनं गळागळा पाणी यायला लागलं की देवा म्हटलं मी मला तुला प्रत्यक्ष बघायचं होतं सर, तू तू ज्या स्व आगीच्या स्वरूप आगीच्या बागेमध्ये तू आलास त्या स्वरूपात मला बघायचं होतं, पण पण तू आलास, पण माणसा माणसाची माणसाचा लोभ इतका वाढला की त्यानं तुला चोरून नेलं.
हां. हां, हां. हां. बरोबर. हां, हां, हां.
मग त्यामुळे मग माझ्या डोळ्यातनं गळागळा पाणी यायला लागलं. एक दोन फोटोग्राफ्स घेतले. म्हटलं परमेश्वरा, गणपती राया, माझी जर भक्ती खरी असेल तर परत मी येईन, त्यावेळी तू तुझा मुखवटा इथं
हं. हं.
असला पाहिजे.
मंदिरामध्ये असेल म्हटलं.
ओह!
मग माझे माझे पती म्हटले, अगं काय बोलतेस तू, आता एकदा चोरलेला मुखवटा ते काय कधीच त्यांनी वितळला असेल, त्याचं सोनं बनवलं असेल आणि ते विकलं असेल.
<laughs> हं. हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर माझी मिरजला त्यावेळी कार्यरत होते, त्याच्यानंतर माझी बदली रत्नागिरीला झाली.
हां, हां.
आणि नंतर ताई काय झालं, साधारण दोन हजार कोविड सुरू झाला, दोन हजार तेवीस तेवीसच्या दरम्यान माझा योग आला दिवेआगरच्या गणपतीला जाण्याचा.
हं. हां. हां. हं.
आणि मी मुद्दाम त्यावेळी अ, हे काढून वेळ काढून मी दिवेआगरला गेले आणि तिथं ग, ग त्या गणपतीचं दर्शन घेतलं.
हं, हं. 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 हां. हं, हं.
आणि तुम्हाला मी ते आता व्हॉट्सअपवर फोटो पाठवलेत बघा त्या देवळाचे, तिथं आम्ही दोघं पूजा करत असलेले आणि त्या गणपतीचे प्रत्यक्ष सोन्यापासून परत त्याची जडणघडण केलेल्या गणपतीची सुद्धा मूर्ती मी पाठवलेली आहे ताई.
बरं, हां. हं. हां. हं. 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 हं, हं. अरे वाह! हां, हां, हां.
तर त्या त्या मीनवाईल तुम्हाला सांगते, तर दोन हजार चार चोवीस चोवीस मार्च दोन हजार बारा रोजी या मंदिरात दरोडा पडलेला होता.
हं, हं. हं, हं. अच्छा.
साधारण केरळ वगैरे इकडचे दरोडेखोर होते. मग त्यांना त्यांना पकडलं तर त्यांनी ऑलरेडी ते हा सापडले.
बरं, हां. हो, सापडलं ते? हां.
तर त्यांनी ते जे सोनं होतं, मुखवटा होता ओरिजिनल, तो वितळवलेला होता.
हं, हं.
मग ते कोर्ट केस वगैरे सगळं करोस्तोपर्यंत दोन हजार एकवीस उजाडलं.
हां.
मग कोर्टानं निर्णय दिला की त्या मंदिरामध्ये जसा पूर्वीचा होता तसाच मुखवटा करून तिथं त्याची प्रतिष्ठापना गणपतीची व्हावी, कारण शेवटी लोका लोकां लोकांच्या विश्वासाचा आणि श्रद्धेचा प्रश्न असतो तो,
हां. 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 हां, श्रद्धा आणि ती धार्मिक गोष्ट आहे ना. लोकं दुखावले जातात.
धार्मिक गोष्ट आहे.
हां.
हा, मग तर ताई त्यानुसार ते तेवीस नोव्हेंबर वीस हजार एकवीस रोजी अंगारकी संकष्टीच्या शुभ मुहूर्तावर त्यावेळी अजितदादा पवार उपमंग मुख्यमंत्री होते आणि त्या त्यांच्या अध्यक्षतेखाली या गणपतीच्या मुखवट्याची दिवेआगर याच्यामध्ये प्रतिष्ठापना झाली ताई.
हां. हं. हो, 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 हो. हं, हं. अरे वाह! पण ती प्रतिष्ठापना झाली, पण अगदी जसंच्या तसं मिळालं का ताई ते?
आणि हो त्या हो त्यावेळेच जे होतं त्या त्याचे फोटो होते, त्या फोटोनुसार जे ओरिजिनल मूर्ती होती तशीच त्यांनी मूर्ती तयार केली.
हां, त्याचे फोटो असतील ना त्यामुळे त्याच्या. वाह! केवढा मोठा अनुभव.
आणि ताई आणि ताई तशीच ती मूर्ती त्यांनी आता त्यांच्या याच्यामध्ये देवालयामध्ये एका साईडला आहे आणि तिथं सिक्युरिटी इतकी टाईट आहे, पण ती आपल्याला बघायला मिळते.
हं. हं. हो.
आणि त्या बघितल्यावर दोन हजार तेवीस ला मी गेलेले, मी आणि माझे पती, तर ते बघितल्यावर अक्षरशः मी तिथं नतमस्तक झाले.
हां. हं.
म्हटलं गणपती राया तुमची लीला आघात आहे, कारण तुम्ही परत आपल्या वेळ म्हणजे मूळ स्थानी तुम्ही आलात.
अगाध आहे. खरंय, खरंय. हो. पण ताई सांगू का अगदी युनिक अनुभव आहे आणि इतका धन्यवाद तुम्हाला हा अनुभव शेअर केला त्याबद्दल.
तर ते
कारण केवढं मोठी गोष्ट आहे ही, की पुन्हा त्या जागेवर ते गणपती येणं आणि हे सगळ्यांपर्यंत तुमच्या ह्याच्यातनं म्हणजे तुम्हाला माहीत असल्यामुळे मला सुद्धा ही कल्पना नव्हती. पण हे सगळ्यांना कळणार आहे.
ताई आणि दुसरी हो ताई, आणि मी सगळं आता माझा हे अनुभव लाखो लाखो अनुयायी याच्या आपल्या सेवेकऱ्यांपर्यंत जात आहेत.
हां. हां. हं. भाविक ऐकतात. हां.
तर कोणी कोकणामध्ये गेलं तर त्या सोनेरी गणेशाची प्रतिमा असलेल्या दिवे आगरच्या
हं.
जाऊन तिथं देवा दे परमेश्वराची दर्शन घेऊन या. खूप सुंदर आहे ते देऊळ, मनशांती खूप मिळते.
अरे वाह!
तर न्यू नववर्षाच्या मुहूर्तावर मी हा माझा अनुभव शेअर करायचं ठरवलेलं त्यासाठी.
हं. हं.
आणि ताई मी व्हॉट्सअपवर तुम्हाला आता मी त्याचे फोटोग्राफ्स पण पाठवलेले आहेत गणेशाचे.
हां. बरं, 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 बरं.
ज्यावेळी तुम्ही हा अनुभव घालाल प्लीज ते शेअर करते ताई.
हां, शेअर करते. हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. खूप खूप धन्यवाद. <chuckles> खूप सुंदर.
श्री स्वामी.
हां.